जरांगेंच्या मागण्यांचा सरकारनं गांभीर्यानं विचार करावा असं माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी सरकारला विनंती केली आहे. सरकारनं उपोषण मागे घेण्यासाठी प्रयत्न करावे असं चव्हाण म्हणाले. मनोज Jarange यांचं जीवन मोलाचं आहे असं पृथ्वीराज चव्हाण यांनी म्हटलेलं आहे. मनोज Jarange पाटील सहाव्यांदा उपोषण करतायत. मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण द्या अशी त्यांची मागणी आहे आणि त्यासाठी उपोषण त्यांनी पुन्हा एकदा सुरू केलं आहे. त्यांच्या उपोषणाचा आज नववा दिवस आहे. यामध्ये त्यांची प्रकृती खालावल्याची माहिती सुद्धा समोर आली होती आणि त्यामुळे त्यांचं जीवन मोलाचं आहे आणि सरकारनं त्यांना त्यांनी उपोषण मागे घ्यावं यासाठी प्रयत्न करावे अशी विनंती माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केली आहे.
त्यांच्याशी चर्चा करून कोणाची मदत लागली तर ती मदत घेऊन त्यांना काहीही प्रयत्न करून त्याचं उपोषण थांबवून त्यांचा जीव वाचवणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यांना जर काही इजा झाली तर त्याला सर्वस्वी आजचं राज्य सरकार जबाबदार असेल हे लक्षात ठेवा. आमचं सर्वांचं या प्रयत्नाला सहकार्य राहील, कारण प्रश्न कितीही गंभीर असला तरी तो काही त्यांच्या जीवापेक्षा मोठा नाही आहे. प्रश्न आज ना उद्या सुटेल, नवीन सरकार आल्यावर तो सुटेल, परंतु आज मनोज Jarange पाटलांचा जीव वाचवणं अत्यंत आहे. मी Jarange पाटलांनाही माझ्या वतीनं विनंती करतो की आपण कृपा करून वैद्यकीय उपचार घ्यावेत आणि आपलं उपोषण त्वरित स्थगित करावं.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.